आता बातमी बाप्पाच्या आगमनाची आहे. सध्या कोकणाच्या वाटेवर चाकरमान्यांची गर्दी पाहायला मिळते आणि त्यामुळे बस सेवा, रेल्वे सध्या फुल झालेल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना गर्दी आणि वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे गावी जाणाऱ्या चाकरमान्यांची मोठी कसरत होती. हे झालं गावी जाणाऱ्यांचं. आणि दुसरीकडे मुंबईतही आज गणेश गल्लीच्या राजाचं मुखदर्शन मिळणार आहे. त्यामुळे गणेश भक्तांची इथंही आपल्याला गर्दी बघायला मिळते आहे. ही दृश्य आपण बघतोय. गावी जाण्यासाठी एकीकडे चाकरमान्यांची लगबग आहे, दुसरीकडे कारखान्यांमध्ये मूर्ती खरेदीसाठी गर्दी होते आणि तिसरीकडे गणेश गल्लीच्या राजाचं मुखदर्शन आज मिळणार आहे आणि त्याचीही उत्सुकता आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. कोकणातले प्रतिनिधी राजन चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. राजन, चाकरमानी मोठ्या संख्येनं कोकणाकडे निघालेले आहेत आपापल्या गावी जाण्यासाठी. कशा पद्धतीनं कोकणाकडे सगळ्या चाकरमान्यांचा ओढा आपल्याला बघायला मिळतो?
निश्चितच गुरु, आपण पाहिलं तर कोकणामध्ये ganeshostav हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. परंतु मुंबई गोवा महामार्गावर चाकरमान्यांना प्रवास करताना आता कुठेतरी निराशाजन्य या ठिकाणी चित्र दिसून येत आहे. फक्त शासनाने हे अवजड वाहनांसाठी जे काय आहे तो निर्बंध केला होता. 16 ते 16 टनपेक्षा जास्त अधिक असणाऱ्या वाहनांना प्रवेशबंदी केली होती. परंतु हे जरी असलं तरी पण आता कुठेतरी या वाहनांमुळे आता चाकरमानी जे कोकणाकडे येताना दिसतात ते कुठेतरी मध्येच अडकून बसलेले आहेत. ट्रॅफिकमुळे त्यांना त्याचा भरपूर फटका बसत आहे. त्याचबरोबर फक्त महत्त्वपूर्ण म्हणजे जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत किंवा महामार्गासाठी लागणाऱ्या ज्या साहित्य आहे त्या ने आण करण्यासाठी ज्या असणारे जे मोठमोठे ट्रक ट्रेलर आहेत त्यांनाच फक्त प्रवेश केला होता. परंतु हे असताना कुठेतरी आता डोळेझाक करून हे प्रवेश चालू आहेत. म्हणून चाकरमानी जो कोकणामध्ये येतोय तो ह्या अशा घटनांमुळे किंवा अशा या ट्रॅफिकमुळे कुठेतरी निराशाजन्य ते परिस्थिती एकंदरीत चाकरमान्यांमधून प्रतिक्रिया पण अशा उद्विग्न प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसून येत आहे. गुरु,
अर्थात धन्यवाद राजन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊ.